की दिल्लीला कॉम्पिटिशन होते आहे आणि तिथे जिम्नॅस्टिक्सची कॉम्पिटिशन आहे. पाहायला छान खेळ आहे, बघायला खूप छान वाटतं, सर्कस जसं पाहायला आपल्याला आवडते तसं. मग कोणी आला नाही पाहायला, कुत्रं नाही फिरकलं तिथे, जे भाग घेत होते ते पण नाही थांबले. आणि जपानने सगळी स्वीप केली, सगळी gold medal, आपल्याला एक ब्रॉन्झ medal मिळालं. म्हणजे जपानचं नॅशनल अँथम आम्ही ऐकायचं पुन्हा पुन्हा, आपलं नाही ऐकायला मिळालं. आणि तिथे शेवटच्या दिवशी ही गर्दी, आज ही गर्दी आहे ही काहीच नाही, सबंध स्टेडियम असं भरलं तिथलं, इंदिरा गांधी स्टेडियम दिल्लीचं. का तर अमिताभ बच्चन प्रमुख पाहुणे म्हणून आले. मग अमिताभ बच्चनना पाहायला ही खेचून गर्दी की मुंगी शिरायला जागा नाही. त्या जपानीज कोचने आमच्या कोचला विचारलं, हे कोण आहेत ग्रस्त आहे? ते म्हणाले की हे सिनेमा नाटक. ते म्हणाले, film actor, then what is he doing here? ते म्हणाले, बघा ना ते किती लोकप्रिय आहेत. ते म्हणाले, ते आम्हाला कळलं, पण तुम्हाला मेडल्स का मिळत नाहीत ते पण कळलं. <laughs> म्हणाले, का असं वाटतं तुम्हाला? हे म्हणाले, ज्या लोकांना जिंकण्याचं ॲक्टिंग पुरतं ते जिंकतील कसे? नाही की तो ॲक्टिंग करतो आहे जिंकण्याचा, तो तुमचा हिरो कसा होऊ शकतो? म्हणजे खेळाडूंचा तो ॲक्टर चांगला असला तर मग ॲक्टरचा हिरो. आमच्याकडे पण ॲक्टर पॉप्युलर आहेत म्हणाला, पण जे खेळांच्यासाठी गर्दी जमवायला ॲक्टरला नाही बोलवावं लागत, म्हणून जपान ऑलिम्पिकमध्ये अजून gold medal जिंकतो आणि आपल्याला मिळत नाही. आपण व्हायकेरियस प्लेजरमध्ये खुश आहोत. त्या सिनेमातला हिरो जिंकला की आपण जिंकलो, त्या सिनेमातल्या हिरोला चांगली हिरोईन मिळाली की आपल्याला पण मिळाली. नाही नाही, पण आपल्याला मात्र प्रत्यक्षात चांगलीच पाहिजे. सिनेमा हे समजत नाही की तुम्ही पैसा मिळवला तर पैसा मिळेल तुम्हाला. सोनं बाजारात विकत घेता येतं, सुवर्ण पदक विकत नाही घेता येत. नाही तर मग त्याला आणून लावा ना तुमच्या घरी, कसं नाही लावत. कारण माहितीच असतं त्यांना की अंजलीच्या घरी गेलात तर ते सुवर्ण पदक, त्यातलं सोनं खरं आहे की खोटं आहे हे हा विचार नाही, पण ते सुवर्ण पदक खरं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. असं पदक जिंकायचं असतं. आपलं जे कॅलिबर असतं ना ते वाढवायचं असतं.